आपली नाळ ही आपल्या गावाशी, घराशी आणि कुटुंबाशी जोडलेली असते. अशीच नाळ दिग्दर्शक सुधाकर रेड्डी यंकटी यांनी मराठी प्रेक्षकांशी जोडली आहे. यापूर्वी त्यांचा नाळ हा चित्रपट आला होता आणि त्यातील चैत्या या पात्राने प्रत्येकाच्या मनात घर केलं होतं. आता तो चैत्या मोठा झालाय आणि नाळ टू मधून पुन्हा प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. पाहूया या चित्रपटाचा first day first show Naal two फिल्मचा film review. एखाद्या सिनेमाचा सिक्वल म्हणजे पुढील भाग येणं ही खूप मोठी गोष्ट समजली जाते. किमान मराठी मनोरंजन विश्वात ही फारच अनोखी गोष्ट आहे. परंतु कधी कधी मराठीत येणारे हे सिक्वल केवळ चाहत्यांना भुलवणारेच असतात. असे फार कमी सिक्वल आहेत जे खरोखरच लोकांसमोर येणं गरजेचं आहे. त्यापैकीच एक नुकताच प्रदर्शित झालेला नाळ टू हा चित्रपट. हा चित्रपट केवळ जुन्या भागाची लोकप्रियता आणि मिळालेले यश याची पुनरावृत्ती करण्यासाठी काढलेला नव्हे, तर खरंच याच्या दुसऱ्या भागातून एक अत्यंत साधी, सोपी आणि तितकीच हृदयस्पर्शी कथा मांडली आहे. ही आजच्या काळात लोकांसमोर येणं फारच गरजेचं आहे. आजकालच्या ओ टी टी माध्यमातून समोर येणारे चित्रपट, त्यामधील हिंसा, अश्लीलता, शिवीगाळ या सगळ्या गदारोळा नाळ टू सारखा चित्रपट तुमच्या हृदयाला हात घालणार आहे. सैराटची सिनेमॅटोग्राफी हाताळणाऱ्या सुधाकर रेड्डी यंकटी यांच्या या कथेच्या पहिल्या भागात आपण चैत्या आणि त्याची खरी आई यांना भेटण्यासाठी त्याची चाललेली धडपड पाहिली होती. याबरोबरच या भागात शेवटच्या सीनने तर कित्येकांना रडवलंही होतं. आता चैत्या मोठा झाला असला तरी दुसऱ्या भागात त्याची धडपड थांबलेली नाही. या भागात चैत्या आणि त्याची बहीण रेवती म्हणजे चिमी या दोघांच्या नात्याची अत्यंत गोड गोष्ट आपल्यासमोर सादर करण्यात आली आहे. आई मुलाप्रमाणेच बहीण भावाचं नातंही फारच प्रेमळ असतं. मग ते रक्ताचं असलं काय किंवा नसलं काय, त्यांनी काहीच फरक पडत नाही. अगदी हीच गोष्ट दुसऱ्या भागात फार उत्तमरित्या दाखवण्यात आली आहे. गोष्ट अगदी साधी आणि सरळ आहे. आपल्या आत्याच्या गावी काही दिवस राहायला आलेला चैत्या जेव्हा आपल्या खऱ्या आईच्या घरी जातो तेव्हा त्याची चिमुरडी बहीण म्हणजेच चिमीशी व मोठा भाऊ मनीषी त्याची ओळख होते. पहिले काही दिवस चैत्याला आपला भाऊ मानायला तयार नसलेली चिमी हळूहळू कशी बदलते आणि शेवटी चैत्या, चिमी आणि मणी यांच्यातील नातं कसं घट्ट होतं हे या चित्रपटाची कहाणी आहे. याबरोबरच लहान मुलांच्या या निरागस स्वभावातून मोठ्यांनाही दोन शहाणपणाच्या गोष्टी कथेतून सांगण्यात आल्या आहेत. पटकथा सुरेख बांधली असून कुठेही फापट पसारा नसल्याने चित्रपट कथेशी प्रामाणिक राहतो. चित्रपटाची लांबी थोडी कमी करता आली असती तर कदाचित प्रभाव पाडण्यात आणखी यश आलं असतं, परंतु त्यामुळे चित्रपट पाहण्याचा अनुभव खराब होत नाही हे मात्र नक्की. या चित्रपटाची निर्मिती आणि संवाद लेखन नागराज मंजुळे यांनी केलं आहे आणि ते अगदी चपखल बसलं आहे. अगदी मोजके संवाद आणि त्या लहान मुलांच्या चेहऱ्यावरील हावभाव यातूनच सगळी गंमत आपल्यासमोर उलगडताना दिसते. अगदी साधी कथा असली तरी कुठेही रटाळ न वाटून देता रंजक पद्धतीने सीन आपल्यासमोर रंगवण्यात आले आहेत.
सिनेमॅटोग्राफी हा चित्रपटाचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे आणि सुधाकर स्वतः त्या क्षेत्रातले तज्ज्ञ असल्याने यातील प्रत्येक फ्रेमवर घेतलेली मेहनत पडद्यावरती दिसून येते. खास करून गावाकडील छोट्या छोट्या गोष्टीचं चित्रीकरण आणि त्यातील एरियल शॉट्स लाजवाब आहे. ए व्ही प्रफुल्लचंद्र यांचं संगीत छान आहे, पण राहून राहून कुठेतरी कमी पडले असं देखील वाटून जातं. अभिनयाच्या बाबतीत नागराज मंजुळे व देविका दफ्तरदार यांचं काम अतिशय उत्तम आहे. दीप्ती देवी हिला मोजकेच सीन असले तरी तिने त्यातूनही स्वतःची छाप पाडली आहे. चैत्याचे खरे वडील म्हणजे जितेंद्र जोशीचं पात्र मात्र कथेत थोडं अपूर्ण वाटतं. जितेंद्र जोशीने काम अत्यंत चोखपणे केलं आहे, परंतु त्याच्या पात्रावर म्हणावी तशी लेखनात मेहनत घेतली नसल्याचं दिसून येतं. बाकी श्रीनिवास पोकळे, त्रिशा ठोसर व भार्गव जगताप या तिघांचे कामही फार उत्तम झाले आहे. स्क्रीनवरचा त्यांचा नैसर्गिक वावर आणि एकूणच त्यांची निरागसता यामुळे हा चित्रपट तुमच्या हृदयाला स्पर्श करतो. खास करून क्लायमॅक्सला चिमीच्या भूमिकेतील लहानग्या त्रिशाचं काम पाहून तुम्ही नक्कीच भावूक व्हाल. इतरही सहकलाकाराची कामं उत्तम झाली आहेत. एकूणच आजच्या धकाधकीच्या जीवनात एक शांत, संयत आणि हृदयस्पर्शी असा साधा पण प्रभावी कथानक असलेला चित्रपट पाहायचा असल्यास नाळ टू चित्रपट तुम्ही नक्की पाहू शकता. तर मित्रांनो, नक्की नाळ भाग दोन हा सिनेमा आपल्या कुटुंबासोबत पहा आणि जर तुम्ही हा सिनेमा पाहिला असेल तर याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत या मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी लेट्सअपच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती फॉलो करा.